धक्का देऊ नका.
एक जण कोणतरी सुरू आहे का? सर, राज्यसभेचे भाजपचे 3 उमेदवार जाहीर करण्यात आले. त्यात नवल असं की केंद्रीय मंत्री असणाऱ्या नारायण राणेंना डावललं आणि काल पक्षप्रवेश केलेल्या अशोक चव्हाणांना संधी देण्यात आली आहे. भाजप जुन्या नेत्यांना डावलते.
आता हा भाजपचा अंतर्गत प्रश्न आहे, त्याबद्दल मी भाष्य करणं काही योग्य होणार नाही. त्यांना जे योग्य वाटते ते निर्णय घेत आहेत, ते घेतील ते.
बर.
सर, अशोक चव्हाणांचा काल प्रवेश होतोय आणि आज त्यांना राज्यसभा मिळते, तर एकंदरीत हे पूर्व ठरलेलं होतं असं तुम्हाला वाटतंय का आणि त्या ह्याच्यावर काय म्हणाल?
त्याच्या वाटाघाटी बऱ्याच दिवसापासून चालल्या होत्या. त्यांना उपमुख्यमंत्री आणि एक महत्त्वाचं खातं महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्ये पाहिजे होतं, पण ते काही मान्य झालं नाही. त्याला बराच विरोध झाला आणि त्यामुळं त्यांना आता म्हणजे एका दृष्टीनं महाराष्ट्राच्या राजकारणाच्या बाहेरच काढलेलं आहे. परंतु त्यांनी ते मान्य केलं. आता त्यांना लखलाभ आहे, त्यांना शुभेच्छा आमच्या.
अनेक काही काँग्रेसचे आमदार जाणार आहेत असं म्हणतात भाजपामध्ये, तर तुम्हाला काय अशी ऑफर आली का बाबा?
भाई ये पुढे थोडं मागे सरकणार राव,
कोणी जाणार नाही. एक लक्षात घ्या की अशोकरावांच्या बरोबर कोण जाते अशा ज्या वावड्या उठवायचं चाललेलं आहे.
लाज लागते ना तुम्हाला सर.
आता त्यांचं काय झालंय तर ते त्यांचंच पुनर्वसन झालं नाही, आता इतरांचं ते आता काय संरक्षण करणार?
तुम्हाला काय ऑफर आली का बाबा?
ए भाई, हा भाई कोण आहे रे हा?
मला कोण ऑफर देणार
नाही, पण सातत्याने भाजप असे नेते तुमचे फोडतं, नंतर वापर करतं आणि पुन्हा फेकून देतं.
सर,
म्हणजे राणेंचं उदाहरण सांगता येईल याच्यावर.
नाही. आता काय ते जे नेते जात आहेत त्यांनी विचार करायचा तो, आता त्यावर मी काय भाष्य करणार?
सर जरांगे पाटलांच्या
पहा, आमची महाविकास आघाडीची जागा वाटपाची चर्चा चालू आहे. आता दुर्दैवानं त्या चर्चेमध्ये अशोकराव चव्हाण एक प्रमुख घटक आमच्या बाजूने होते. आता ते गेले, आता ते आमची चर्चा चालू असताना आमच्या सगळ्या बातम्या ते कुठं जात होते, काय करत होते ते काय माहीत नाही. तर त्यामुळे पुन्हा ही चर्चा सुरू करावी लागेल. पण आत्तापर्यंत अतिशय सौहार्दपूर्ण वातावरणात चर्चा चालू आहे. अंतिम निर्णयापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत आणि एकदा अंतिम निर्णय झाला की तुम्हाला सगळं सांगितलं जाईल.
महाविकास आघाडी चर्चा पुन्हा सुरू करायची आहे सर.
बाबा, पण गेल्या वेळेस पण तुम्ही तेच त्यांच्यामध्ये होते.
महाविकास आघाडीची चर्चा पुन्हा सुरू होणार आहे का सर?
ऐक ना, गेल्या वेळेस
महाविकास आघाडीची चर्चा पुन्हा सुरू होणार आहे का?
पण चर्चा अजून संपलेली नाही, चालू आहे चर्चा.
बर.
विखे साहेब गेल्या वेळेस होते ते असे सोडून गेले, आताही तेच होतंय. मग पक्षश्रेष्ठींची कुठे माणसं ओळखताना गल्लत होते.
आता ते आता तुम्ही पक्षश्रेष्ठींना विचारणार, मी कसं सांगणार?
नाही बाबा, पण तीन तीन
मग तुमच्यासारख्या क्लिनेबल माणसाला का साईडलाईन केलं जातंय?
काँग्रेसमध्ये
त्याला घरी पाठव.
नाही, मला वाटत नाही की कुठला चौथा उमेदवार दिला जाईल, कारण आमच्याकडे भरपूर पर्याप्त एक्स्ट्रा मतं आहेत.
त्यामुळं आता या भानगडीत कोणी पडणार नाही. उद्या शेवटचा दिवस अर्ज भरायचा. आमच्या उमेदवाराचा अर्ज उद्या आम्ही भरणार आहोत. मला वाटतं संध्याकाळपर्यंत ही निवडणूक बिनविरोध झालेली तुम्हाला दिसेल.
बाबा,
काँग्रेसमध्ये प्रदेशाध्यक्ष बदलाच्या काही चर्चा आहेत का? प्रदेशाध्यक्ष बदलाच्या काही चर्चा?
मराठा आरक्षणासाठी जे उपोषण सुरू आहे त्याचा आज 5वा दिवस आहे. सरकारनं अध्यादेश काढला, सरकारनं GR दिला होता, गुलाल उधळण्यात आला होता, सरकारनं फसवणूक केली मराठा समाजाची असं वाटते?
आता असं आहे की जरांगे पाटलांची आणि मुख्यमंत्र्यांची काय चर्चा झाली, मुख्यमंत्र्यांनी त्यांना काय आश्वासन दिलं, ते आश्वासन दिलं त्यांनी गुलाल उधळला. आता त्यात खोट्यात बिनसलं काय मला माहिती नाही. पण चर्चा अशी आहे की एक 2 दिवसाचं विशेष अधिवेशन लवकर घेतलं जाईल. आम्हाला अजून त्याची काहीही माहिती नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.